नमस्कार विद्यार्थी मित्रांनो गुरुजी लिखित श्यामची आई या पुस्तकातील अर्धनारी नटेश्वर रात्र तेवीसावी ही कथा आपल्यासमोर सादर करते मे महिन्याच्या सुट्टीत मी घरी गेलो होतो इंग्रजी चौथीत मी गेलो होतो मी घरी गेलो म्हणजे आईला आधार वाटे कारण ती नेहमी आजारी असेल एक दिवस, दिवस ताप येई दुसऱ्या दिवशी ताप निघाला की ती पुन्हा कामाला लागावयाची ताप आला का निजावयाचे ताप निघताच उठावायचे ती फार अशक्त झाली होती मी आलो म्हणजे तिला बरे वाटे मी तिला पाणी भरण्यास धुणे धुण्यास मदत करीत असे अंगणाची झाडलोट करीत असे आईचे पायचे पायचे हा तर सुट्टीतील माझा नेमच झालेला होता एक दिवस बाहेर स्वच्छ चांदणे पडले होते जेवण खाणे झाले होती वडील जेवून बाहेर गेले होते धाकटे भाऊ झोपी गेले होते आईचे उष्टे शेण वगैरे झाले आई मला म्हणाली श्याम थोडे दळायचे का रे का तुझे हात दुखतायत संध्याकाळी तू खणले आहेस गोळीचा दाळा घे केलास ना हात दुखत असेल तर नको मी म्हटलं मुळीच हात दुखत नाहीत जात्याच्या कुंड्याला तुझा व माझा हात दोन्ही असतात तुझा प्रेमळ हात माझ्या हाताला लागून मला शक्ती येते चल मी अंगणात जाते घालतो पोत्यावर जाते घालतो आईने घाल म्हणून सांगितले मी अंगणात जाते घातले आईने दळून आणले दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करायच्या होत्या मला आंबोळ्या फार आवडत असत लेकरे अंगणात दळत होती व चंदवरून अमृताचा वर्षाव करीत होता मंदगार वारा सुटला होता आई ओव्या म्हणत होती त्या ओव्यात श्यामवाळा असे माझे नाव गुंफित होते मला आनंद वाटत होता दळण्याचे काम मला लहानपणापासून आवडते कारण त्यामुळे आईची सेवा करता येत असे आईबरोबर दळीत असताना मी जातात वैरण घालाव्यासही शिकलो होतो आम्ही दळीत होतो दळणाचा आवाज येतून शेजारच्या जाणकीवरी आला बाई हे काय श्याम का, का दळतो आहे मी म्हटले आज रात्री एकट्या कशा दळीत बसल्यात म्हणून पाहायला आले श्याम हे रे काय तू इंग्रजी ना शिकतोस जानकीबाईंनी मेना म्हणाल्या मी आईला विचारले आई दळायला विचार ला हात लावला म्हणून काय झाले आई म्हणाली श्याम अरे जानकीबाई थट्टा करतात हो तुझी त्यांचे तुझ्यावर प्रेम आहे म्हणून पाहवयाला आल्या अरे काम करणारा ला का कोणी नावे ठेवतील आणि आईला मदत करणारा ते कसतील कोणाची लाज आईला मदत करणाऱ्याला हसेल तो रानटीच समजायला पाहिजे तुझ्या भक्तिविजयात जणाबाईबरोबर प्रत्यक्ष पांडुरंग नव्हता का दळायला लागत हो खरेच आहे पण खरे असेल का गं ते देव कबीराचे शैले विणू लागे जणाबाईंची दळण दळू लागे धोणी धुंगू लागे नामदेवांच्या पाठीमागे उभा राहून कीर्तनात टाळ वाजवी नाचे खरे का ग आई हे सारे खरे का असे मी विचारले बसा ना जानकीबाई अशा उभ्या का असे जानकीबाईस मिळून आई मला म्हणाली श्याम अरे खरेच असेल ते देवावर ज्यांची श्रद्धा असते त्यांचे स्मरण ठेवून जे काम करतात त्यांना देव मदत करतो तू मला मदत करीत आहेस ती देवानेच पाठवली मे महिना आला की देव मला मदत करण्यासाठी तुझ्या रूपाने जणू येतो अनेकांच्या रूपाने मदत कराव्यास देव उभा राहतो कधी श्यामच्या रूपाने कधी जानकीबाईच्या रूपाने आई मला भेटेल का गं देव मी एकदम विचारले पुण्यवंताला भेटतो पुष्कळ पुण्य करावे सर्वांच्या उपयोगी पडावे म्हणजे देव भेटतो आई म्हणाली जाणकीवाईणी मला म्हणाल्या श्याम का भावा वगैरे व्हायचे आहे काय मग शिकतो आहे शासाठी इंग्रजी सु शिकून चांगली नोकरी कर आईला नोकरीवर ने मी म्हटले मला साधू असे वाटते भक्त व्हावे असे वाटते आई ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र धुर्व बस बसला होता मी बसलो तर मला भेटेल कागदेव आई म्हणाली बाळ पूर्व पुण्याई केवढी थोर त्याचा निश्चय किती अभंग बाप राज्य द्याव्यास लागला तरी तो माघारी फिरला नाही इतके दृढ वैराग्य कुठून आणाव्यायचे या जन्मी चांगला होण्याचा प्रयत्न कर मग केव्हा तरी देव भेटेल जानकीबाई म्हणे शांग सोड मी लावते आता हात दमला असेल तो मी आईला म्हटले आई तूच जरा हात सोड जानकी वहिणी व मी दळतो जानकी वहिणी मला वैरण घालता येते डोळे मिटून सुद्धा घालता येते मी आता तरबेज झालो आहे आई सोड मागं हात थोडा वेळ मी आईचा हात सोडविला व जानकी वहिणीने मी दळू लागलो मी वैरण घालू लागलो जानकी वहिणी पहा कसे पीठ येत आहे ते डोळ्यात घातले तरी खुपायचं नाही पहा ना मी त्यांना म्हणालो जानकीबाईने आईला म्हणाल्या बाई श्यामला तुम्ही अगदी बायकूच करून टाकले आई म्हणाली माझ्या घरात कोण आहे मदत अजून अजूनसून थोडीच आली आहे घरात श्याम नाही मदत करणार तर मग कोण करेल जानकीबाई बायकांना कधीकधी पुरुषांची कामे करावी लागतात त्यांना कमीपणा थोडाच आहे श्याम मला डाळ तांडून निवडायला लागतो धोणे धुवायला लागतो भांडी विसळायला सर्व कामान मदत करतो त्या दिवशी माझे लुगडे धुतले न हो मी म्हटलं श्याम लोक तुला हसतील तर म्हणे कसा आई तुझे लुगडे धुण्यात माझा खरा आनंद आहे तुझी चौघडी मी पांघरतो मग धुवायला का लाज वाटेल जानकीबाई श्यामला काही वाटत नाही मी श्यामला बायको करून आहे तरी त्याला ते आवडते मित्रांनो आईचे ते स्फूर्तिमय शब्द मला अजूनही आठवतात पुरुषांच्या हृदयात कोमलता प्रेम सेवावृत्ती कष्ट सहन करण्याची तयारी सोशिकता मुखेपणानं काम करणे या गोष्टी उत्पन्न झाल्याशिवाय त्यांचा पूर्ण विकास झाला आहे असे म्हणताच येणार नाही त्याचप्रमाणे स्त्रियांच्या हृदयात धैर्य प्रसंगी कठोर होणं घरी पुरुष मंडळी नसेल तर धीटपणे घरची व्यवस्था पाहणं हे गुण येतील तेव्हाच त्यांचा पूर्ण विकास झाला असे म्हणता येईल ह्यालाच मी लग्न म्हणतो लग्न करून हेच साधावयाचे लग्न करून पुरुष कोमलता शिकतो हृदयाचे गुण शिकतो बुद्धीचे गुण शिकतो विवाह म्हणजे हृदय आणि बुद्धी भावना व विचारांशी मधुर मिश्रण मधुर सहकार्य होय पुरुषांच्या हृदयात स्त्रीहुळ येणे व स्त्रीजवळ पुरुष गुण येणे म्हणजे विवाह होय अर्धनारी नटेश्वर हे मानवाचे ध्येय आहे स्वतः पुरुष अपूर्ण आहे स्वतः एकटी स्त्री अपूर्ण आहे परंतु दोघे एकत्र येऊन दोन पूर्ण व्यक्ती म्हणतात दोन अपूर्णांकाच्या लग्नाने दोन पूर्ण जीवजन म्हणतात निराळे लग्न लावण्याची आई मला जनक जरूरच ठेवीत नव्हती प्रेम दया कष्ट सेवा या स्त्रीगुणाशी आई माझे लग्न लावून टाकीत आहे धन्यवाद